B seven news, चेहरा नव्या युगाचा.
मान्य राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे, मनसे आणि शिवसेना एकत्र झाली. संपूर्ण महाराष्ट्र अनेक वर्षापासून वाट बघत होता दोघं भाऊ एकत्र क- कधी होतील. आज ते एकत्र झाल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिवाळी साजरी होते आणि अनेकांना वाटायचं दोघं भाऊ एकत्र येऊ नये, परंतु आज लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी हुकुमशाहीकडे जे देश चालला होता ते थांबवण्यासाठी या दोघा भावांची गरज होती. जय महाराष्ट्र.
हा महाराष्ट्रासाठी, मराठी जनतेसाठी, शिवसेनेच्या शिवसेनेसाठी आणि महाराष्ट्र निर्माण सेनेसाठी हा ऐतिहासिक क्षण आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जणू काही दुसऱ्यांदा दिवाळी या ठिकाणी महाराष्ट्राची जनता, महाराष्ट्र सैनिक आणि शिवसैनिक साजरी करताय.
आज माननीय राजसाहेब ठाकरे आणि उद्धव साहेब ठाकरे महाराष्ट्रामध्ये एकत्र झालेले आहेत.
या या सत्ताधाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने ज्या नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या, त्या चुकीच्या पद्धतीने महाराष्ट्रातील जनता या चुकीच्या चुकीच्या निवडणुकीला महाराष्ट्र जनतेचा विरोध आहे.
दोन्ही पक्ष एकत्र झालेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्र वाट बघत होता ते दोघं भाऊ एकत्र कधी होतील. आणि आज आज मोठा सुवर्ण संधी, सोन्याचा दिवस आहे.
आणि मला वाटतं येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या विरोधात या दोन भावांनी ही शिवयुती तयार केली आहे आणि मला वाटतं ही शिवयुती येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये, येणाऱ्या सर्व महानगरपालिकेमध्ये महायुतीचा नायनाट केल्याशिवाय राहणार नाही.
एवढंच नाही, आणि महाराष्ट्राने दोन्ही साहेबांना आज अनेक वर्षातून लोकांची इच्छा होती आज पूर्ण.
आज तुम्ही सगळेजण बघत असाल की आमच्या अख्ख्या महाराष्ट्रात म्हणजे गेल्या एकोणावीस वर्ष आम्ही दिवाळी ही दिवाळी म्हणून साजरी करत होतो, पण आजची दि- आज आमच्यासाठी इतका महत्वाचा आणि इतका आनंदाचा दिवस आहे की आज आमच्या सर्व मन आणि शिवसैनिकांमध्ये अगदी दिवाळी असासारखा जल्लोष आमच्यामध्ये आहे. आणि आता हे दोन भाऊ खूप दिवसानंतर एकत्र आले, हे प्रत्येक मनसैनिक आणि शिवसैनिकांची इच्छा होती, ती आज आमची पूर्ण झालेली आहे. आता समोरच्यांचे धाबे दणाणून सोडल्याशिवाय आम्ही शिवसैनिक आणि मनसैनिक सोडणार नाही. त्यांचे जे स्वप्न होते, त्यांचे मनसुबे होते की वेगळा महाराष्ट्र करायचा, गुजरातमध्ये न्यायचा, ते आम्ही आता हाणून पाडणार. आणि आम्ही सर्व मनसैनिक शिवसैनिकांकडनं आज इथे इतका उत्साह असा अं, झालेला आहे की आज शब्दात आम्हाला म्हणजे व्यक्त करता येत नाही आहे. म्हणून आमच्या सग- सगळ्यांकडनं सर्वांना शुभेच्छा पण आणि खूप खूप जल्लोष आम्ही आज दिवसभर साजरा करणार आहोत.